पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबई दौऱ्यावर. खारघरमधील इस्कॉन मंदिराचं करणार लोकार्पण. महायुतीच्या आमदारांसोबतही करणार चर्चा. भारताच्या सामरिक आणि सागरी सामर्थ्यात मोठी भर पडणार. पंतप्रधान मोदींच्या हस्ते तीन सामर्थ्यशाली युद्धनौकांचं लोकार्पण होणार. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी वाल्मिक कराडचा ताबा आता एसआयटी कडे. एसआयटी केस कोर्टात हजर करणार. राज्यभरात नायलॉन मांजामुळे होणाऱ्या दुर्घटनांचं सत्र सुरूच. हिंगोली आणि मालेगावमध्ये तीन जण जखमी, तर नागपुरात पतंगबाजीवेळी दोन जणांचा मृत्यू. गोव्यावरून मुंबईत येणाऱ्या विमानात बॉम्ब असल्याची चिठ्ठी सापडल्यानं खळबळ. विमानाच्या शौचालयात चिठ्ठी सापडली. अनोळखी व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल.